सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप भुगे व मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणिल गिल्डा यांनी पोलीस ठाणे हद्दीमधील ब्लॅक स्पॉट शोधून काढून अशा ठिकाणी बसणाऱ्या मद्यपी लोकांवर तातडीने कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हद्दीमध्ये मार्केटयार्ड व जनावर बाजार परिसरात ब्लॅक स्पॉटवर काही लोक सार्वजनिक ठिकाणी मद्यसेवन बसत असल्याची माहिती प्राप्त झाली होती सदर माहिती अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दोन पथक तयार करून सदर पथकांना कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते सदर कारवाई अंतर्गत सदर पथकांना जनावर बाजार मार्केट यार्ड परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना काही लोक ब्लॅक स्पॉटवर मध्ये मद्यसेवन करीत असताना दिसून आले सदर इसमांवर कारवाई करून त्यांना ताब्यात घेतली असून त्यांच्यावर प्रचलित कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येत आहे नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की महात्मा गांधी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अशा प्रकारच्या ब्लॅक स्पॉट खुल्या जागा शोधून सदर जागेवर अशा प्रकारे करणारे किंवा नशा करणाऱ्या लोकांवर तातडीने कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे तसेच नागरिकांना महात्मा गांधी चौक पोलीस अंतर्गत असा कोणताही गैरप्रकार निदर्शनास आल्यास आपण तात्काळ डायल एकशे बारा या क्रमांकावर संपर्क करून याबाबत माहिती द्यावी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील दोन्ही पथके तात्काळ सदर ठिकाणी जाऊन कारवाई करून अशा ठिकाणी बसणाऱ्या लोकांवर कायदेशीर गुन्हे दाखल करणार आहेत तसेच लोकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण अशा प्रकारे कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी इत्यादी करू नये व सर्वांनी तंतोतंत पालन करावे गांधी चौक पोलीस ठाणे मार्केटयार्ड जनावर बाजार परिसरामध्ये काही लोक मद्यसेवन करत बसत असल्याची बस तक्रारी वारंवार येत होत्या पेट्रोलिंग दरम्यान आज आम्ही काही लोकांना इथे ताब्यात घेतलेलं आहे प्रचलित कायद्याअंतर्गत आम्ही त्यांच्यावर कारवाई देखील करणार आहोत माझं नागरिकांना आव्हान आहे की अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी कोणी मद्यसेवन किंवा इतर नशा अनुषंगाने काही करत असेल आपण आपले मदत मदतसेवेकरता असलेल्या डायल एकशे बारावर याची तक्रार करायची आहे महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन तात्काळ या त्याच्या अनुषंगाने कारवाई करून त्याच्यावर गुन्हे दाखल करणार आहेत माननीय पोलीस अधीक्षक संदीप भुगेसाहेब उपविभागी पोलिस अधिकारी माननीय प्रवीण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विविध पथके तयार करून त्यांच्या मार्फतीने हद्दीतील ब्लॅक स्पॉट आम्ही आयडेंटिफाय करीत आहोत ज्या ब्लॅक स्पॉटवर आमदाराचा फायदा घेऊन काही लोक मद्यसेवन इत्यादी करत असतील अशी जर माहिती काही प्राप्त झाली आम्ही तात्काळ तिथे जाऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहोत या पुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन कडून कठोर कारवाई करण्यात येणार आहे नागरिकांना आव्हान आहे आपण असं सार्वजनिक ठिकाणी करण्यासाठी बसू नये व कोणी मिळून नागरिकांनी किंवा महात्मा स्टेशन येथे फोन करून माहिती द्यावी महात्मा गांधी पोलीस स्टेशनची दोन्ही पथके तात्काळ तिथे जाऊन कारवाई करणार आहेत जय हिंद अर्धराज्य न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा